श्रोते हो नमस्कार. aasi akshare rasike या कार्यक्रमामध्ये sahityadindi या मालेत आज आपण ऐकणार आहोत संमेलनाध्यक्ष विश्राम बेडेकर, अनुराधा परब यांचा लेख.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या हिरक महोत्सवी संमेलनाचे अध्यक्ष होते विश्राम बेडेकर. 1986 साली मुंबईत झालेल्या ह्या संमेलनाची चर्चा अध्यक्षपदाच्या निवडीपासून सुरू झाली होती. अध्यक्षपदासाठी अर्ज भरतानाच बेडेकरांनी बिनविरोध निवडून आलो तरच अध्यक्ष होईन अशी अट घातल्यानं याच पदासाठीचे उमेदवार असलेल्या प्रसिद्ध विनोदी लेखक साहित्यिक द. मा. मिरासदार यांनी बेडेकरांचं ज्येष्ठत्व श्रेष्ठत्व मान्य करत अंतिम क्षणी आपला अर्ज मागे घेतला. परिणामी हिरक महोत्सवी संमेलनाच्या अध्यक्षपदी विश्राम बेडेकर अविरोध निवडले गेले. आपल्या तत्वांशी तडजोड न करणारा साहित्यिक अशीच बेडेकरांची साहित्य विश्वात असलेली प्रतिमा इथेही दिसून आली. साहित्य क्षेत्रात नवीन विचार मांडणाऱ्या मोजक्या साहित्यिकांमध्ये त्यांची गणना केली जाते. रणांगण ही कादंबरी आणि एक झाड दोन पक्षी हे आत्मचरित्र असं त्यांचं मोजकं साहित्य. तथापि आत्मचरित्राला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला. अशा बेडेकरांचं अध्यक्षीय भाषण हे अनेक विषयांना स्पर्शिणारं आहे. सिनेमा क्षेत्रात 3 दशकांहूनही अधिक काळ रमलेल्या बेडेकरांनी स्वाभाविकपणे भाषणाची सुरुवात सिनेमा आणि साहित्याच्या अंगाने केलेली दिसते. सिनेमामध्ये कलांचा उत्सव बारमाही दिसणाऱ्या बेडेकरांना साहित्य हे अनेक अर्थाने सिनेमापेक्षा श्रेष्ठ वाटते. मराठी साहित्य संमेलनाला उसळणाऱ्या गर्दीमागचे कुतूहल त्यांच्या मनात असल्यानंच त्याचाही मागोवा घेताना दैनंदिन जीवनात प्रत्येक जणच तोंडी वा लेखी निर्मिती करतच असतो असं ते म्हणतात. निर्मितीची ही खूण अंतरी पटल्यानेच संमेलनातले आपण सगळे हे एका कळपातले पक्षी आहोत असंही ते म्हणतात. चित्रपटाला शब्दांचं वावडं असतं तर माझ्या साहित्याचं माध्यमच शब्द. त्याच्या निर्मितीची शक्ती स्वतंत्र अनिर्बंध असल्यामुळेच ते शब्द सत्य शिव सौंदर्याचं स्वरूप अधिक स्पष्टपणे जाणवून देऊ शकतात. निर्मितीचा तो एक बेभान क्षण लिंगभेद, जात, षडविकारांची स्वतंत्र जाणीवच माणसामध्ये उरू देत नाही असं निरीक्षण देखील ते नोंदवतात. याच जोडीला कलाकृतींनाही प्राक्तन असं असं विधान ते भाषणात करतात. बेडेकरांनी कला आणि साहित्य हे माणसाच्या अनित्य जीवनातले दिव्य क्षण पकडून त्यांना अमर करून ठेवतात, अशाच अमर क्षणांचं भांडार म्हणजे संस्कृती अशी व्याख्या केली आहे. भाषेविषयीच्या मुद्द्यावर लक्ष वेधताना पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळामध्ये जाणत्या मंडळींना काम करायला वाव नाही असं म्हणत महाराष्ट्राच्या राजधानीचं नाव अद्याप मुंबई नसल्याविषयीची खंतही तेव्हा त्यांनी व्यक्त केली.
प्रत्येक साहित्य रानदांडगेपणाने साचलेलं जीवन ढवळून काढतं. दलित साहित्यातला आरंभीचा क्षोभ हा भांबाळून टाकणारा होता. दलित साहित्याचं लेखन अजून तरी परदेशी प्रदूषणापासून बचावलेलं दिसतं असं निरीक्षण ते नोंदवतात. अवनतीच्या काळात समाज सावरण्याचं काम साहित्य करतं असं म्हणत जे उन्नत करतं ते साहित्य अशी साहित्याची व्याख्या बेडेकरांनी भाषणात मांडली आहे. समता आणि स्वातंत्र्य यांची आपल्याला भूक असली तरी जिथे समता असते तिथे व्यक्ती स्वातंत्र्य हरपतं आणि जिथे स्वातंत्र्य असतं तिथे समता जीव धरत नाही हे इतिहास सांगतो असं निरीक्षण बेडेकरांनी मांडले आहे. मागच्या काळातल्या सनातन मानवी मूल्यांची उपकरणं, साधनं आज हरवली, नाहीशी झालेली दिसत असली तरी माणसांच्या मनात त्या पूजेचे मंत्र अधूनमधून उमटतातच. जागरूक लेखकाला या मंत्रांचे पडसाद हलक्या आवाजात का होईना सगळीकडे ऐकू येतील असा आशावादही विश्राम बेडेकर व्यक्त करतात.
संमेलनाध्यक्ष विश्राम बेडेकर. अनुराधा परब यांचा लेख आत्ताच आपण ऐकला sahityadindi या मालेमध्ये aasi akshare rasike या कार्यक्रमात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.